नमस्कार, मी सौ कुसुम प्रकाश गंधे, सात्विक स्वयंपाकघरामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कुर्डईची भाजी करणार आहोत, ती पाहूया. कुरड्यांच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: 4 कांदे चिरून घेतलेले, 1 टोमॅटो, कुरड्याचा भुगा किंवा कुरड्या. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य: तेल, मोहरी, हळद, तिखट, मीठ आणि कोथिंबीर आणि पाणी. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. ते पाणी उकळले की त्यामध्ये कुरड्या सोडायच्या. आता हे पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात आता ह्या कुरड्या सोडायच्या आणि 5 मिनिटं त्याच्यामध्ये गरम पाण्यात ठेवायचे, म्हणजे त्या मऊ होतात. आपल्या आता पाण्यामध्ये उकळून झालेले आहे. आता ते पाणी आपण काढणार आहे, निथळून काढणार आहोत. आता हे आपण चाळणीत निथळून काढणार आहोत. फक्त कुरड्या ठेवायचे, पाणी टाकून द्यायचं ते. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यात आता मोहरी टाकूया. मोहरीनंतर हळद घालूया. त्यानंतर कांदा पूर्ण लाल होईपर्यंत परतायचा. आता कांदा परतून झालेला आहे. थोडासा आवडत असल्यास टोमॅटो वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार अर्धा पाऊण चमचा तिखट आणि मीठ कमी वापरायचं, कारण कुरड्यामध्ये मीठ असतं, त्यासाठी कमी वापरायचं, नाही तर मग ते खारट होती भाजी. आता हे सगळं परतून झालेलं आहे, कांदा टोमॅटो. आपण आता त्याच्यामध्ये कुरड्या, वाफवलेल्या कुरड्या टाकणार आहोत.
आता हे सगळं आपण परतून घेणार आहोत एक 5 मिनटं. आता आपली भाजी परतून झालेली आहे. त्यामध्ये आता थोड्याशा प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे याला. कुरडया उकडताना त्याच्यात मीठ वापरायचं नाही, नाही तर मग खूप खारट होईल, खाता यायची नाही ती.